नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुवारी गुरुपुष्यामृत योग आणि अमावस्या आलेली आहे. तर चोवीस जुलै म्हणजेच गुरुवारी आलेली आहे गुरुपुष्यामृत योग आणि याच दिवशी आषाढ अमावस्या देखील आहे. तर याच दिवशी गुरुवार आणि गुरुवार आणि गुरुपाशु गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. तर हा योग जुळून आलेला आहे. गुरुपुष्यामृत योग हा आणि गुरुपुष्यामृत योग आणि अमावस्या हा काळ खूप महत्त्वाचा मानला जातो. पुष्य नक्षत्र जेव्हा गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग असे म्हटले जाते आणि या गुरुपुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांमध्ये सर्वश्रेष्ठ मानले जाते आणि म्हणूनच या पुष्य नक्षत्रातील सोने चांदी खरेदी केली जातात, गुण गुंतवणूक देखील केली जाते. व्यवसायाची सुरुवात, शैक्षणिक किंवा धार्मिक उपक्रम सुरू करणे अतिशय यशस्वी ठरते असे म्हटले जाते. गुरुवार हा बृहस्पती या शुभ ग्रहाचा वार आहे, त्यामुळे ज्ञान, संपत्ती आणि समृद्धीचा कारक मानला जातो. त्यामुळे या दोघांच्या मिलनातून तयार होणारा गुरुपुष्यामृत योग हा अत्यंत ल फलदायी आणि सकारात्मक मानला जातो. तर या विशेष संयोगाला गुरुपुष्यामृत योग किंवा गुरुपुष्य नक्षत्र योग असे देखील म्हटले जाते. धार्मिकदृष्ट्या या योगाला खूप महत्त्व आहे. पुष्य नक्षत्राचे स्वामी ग्रह शनी असून त्याची देवता बृहस्पती आहे. गुरुवारचा संबंध भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीशी आहे, बृहस्पतीशी आहे. या दोघांशी असल्यामुळे या दिवशी केलेला कोणतेही शुभ कार्य अधिक फलदायी, प्रभावी मानले जाते आणि शास्त्रानुसार देवी लक्ष्मीचा जन्म याच दिवशी झाला होता, म्हणून त्यामुळे या दिवशी आपल्याला घरातील संपत्ती, सौख्य, समृद्धी आणि यशासाठी हा काळ अत्यंत शुभ मानला जातो. हे पुष्य नक्षत्र इतके शुभ मानले जाते की या दिवशी सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करतात आणि म्हणूनच या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहे तर ते देखील केले जातात. या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्या आपल्याला निश्चित फल प्राप्त होते. आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बारा फुलवातींचा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे तर तो सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही गुरुपुष्यामृत योगावरती केला तर तुमचं स्वतःचं घर, गाडी, संपत्ती, पैसा सर्व काही तुम्हाला मिळेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल आणि फक्त एकच दिवसात तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती देखील पूर्ण होईल आणि आणि प्रत्येक इच्छा पूर्ण व्हायला देखील मदत होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर फुलवातींचा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे, तर तो कोणत्या वेळेमध्ये आपल्याला करायचा आहे, तर हा उपाय कसा करायचा आहे त्यासाठी मी तुम्हाला संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन देखील प्रेस करून ठेवा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि अशी माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. त्यासाठी नक्कीच बेल आयकनला देखील प्रेस करायचं आहे. तर गुरुवारी हा गुरुपुष्यामृत योग आल्यामुळे अत्यंत दुर्मिळ असा हा योग जुळून आलेला आहे. तर त्यासाठी आपल्याला जो बारा फुलवातींचा उपाय कसा करायचा आहे हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. गुरुवारी गुरुपा पुष्यामृत योगावरती आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. या गुरुवारी गुरुपुष्यामृतचा प्रारंभ चौदा जुलै सायंकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी होणार आहे आणि त्या समाप्त रात्री होणार आहे. तर सहा वाजून पंधरा मिनिटांनी हा गुरुपुष्यामृत योग संपणार आहे आणि आपल्याला हा उपाय देखील गुरुपुष्यामृत योगावरतीच करायचा आहे. याचा शुभमुहूर्त आहे तर त्यावरती तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो बारा फुलवातींचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हा उपाय सांगणार आहे. हा शंभर टक्के प्रभावी उपाय आहे. जर तुम्ही हा उपाय केला तर शंभर टक्के तुमच्या मनातील कितीनातील कितीही कठीण इच्छा असेल, कठीणातील कठीण इच्छा नक्की पूर्ण होईल. आणि जर तुम्हाला स्वतःचं घर घ्यायचं असेल किंवा घेण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात परंतु स्वतःचं घर तुमचं होत नाही किंवा तुम्हाला मनासारखं घर मिळत नाही, कष्ट आणि मेहनत मेहनत करून देखील तुम्हाला फळ मिळत नसेल तर नक्की हा तुम्ही उद्या बारा फुलवातींचा उभा उपाय जो आहे तर तो हा उपाय नक्कीच करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. एखादं वाहन खरायचा खरेदी करायचं असेल तर ते देखील तुम्ही खरेदी करू शकता. गाडी घ्यायची असेल किंवा एखादी तुम्हाला नवीन व्यवसायाची सुरुवात करायची असेल, जमीन खरेदी करायची असेल तर गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही ह्या ज्या काही खरेदी आहे ते करू शकता. आणि अडचणी येत असेल तर तुमच्या एखादा खूप महत्त्वाचं काम आहे, काम पूर्ण होण्यासाठी तुम्ही अगदी शंभर टक्के प्रयत्न करत आहे परंतु त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल किंवा तुमचं काम पूर्ण होत नसेल, भरभरून कष्ट तुम्ही मेहनत करत आहात परंतु तुम्हाला कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. हवा तेवढा पैसा तुमच्याकडे येत नसेल आणि त्यामुळे गरिबी, दारिद्र्य असे अनेक अडचणी होण्यासाठी तुम्हाला अडचणी येत असेल आणि तुम्हाला सामोरे जावे लागत, त्यासाठी हा खूप अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्ही नक्की करा. तुमच्या मनामध्ये इतर कुठली इच्छा असेल, मुलांची प्रगती होत नाही, एखादी नोकरी प्राप्ती करण्यासाठी अडचण येत असेल किंवा नोकरीमध्ये प्रमोशन होत नसेल घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकत नसेल किंवा घरामध्ये सतत वादविवाद क्लेश कलह होत असेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी न टिकत नसेल, भांडण होत असेल, शुभ कार्य आपल्या घरामध्ये येण्या अगोदर अडचणी येतात, सतत भांडण होत असेल तर यासारख्या सर्व समस्या या कायमच्या दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही हा उपाय अगदी भक्तिभावाने आणि श्रद्धेने जर केला तर तुम्हाला याचं नक्कीच फळ हे प्राप्त होईल आणि हे फळ आपल्याला प्राप्त होण्यासाठी श्रद्धेने हा उपाय करायचा आहे. गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावरती हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर पुष्य पुष्यामृत योग जो आहे तर तो चोवीस तारखेला गुरुवारी सायंकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तर संध्याकाळीच्या वेळी हा गुरुपुष्यामृत योग संपणार आहे. तर त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. वातावरण आपल्याला प्रसन्न करायचे आहे आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, चांदीचं निरंजन असेल तर ते घ्यायचं आहे. चांदीचं निरंजन जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बघा मातीची एखादी पंती किंवा इतर कुठलं तुमच्याकडे निरंजन असेल तर ते निरंजन आपल्याला घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एक फुलवात घ्यायची आहे आणि ही फुलवात आपल्याला शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायची आहे. फुलवा आपल्याला फुलवात घ्यायची आहे, लांबट वात तुम्हाला घ्यायची नाही. शुद्ध गाईच्या तुपामध्ये तुम्हाला ही फुलवात जी आहे तर भिजवून घ्यायची आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं तेल जे आहे तर ते वापर वापरायचं नाही. फुलवात ही कशी असते तर आपल्याला बघा खाली गोल भाग असतो आणि वरती लांबगट लांब असतो. तर अशा प्रकारे ही फुलवात जी आहे तर प्रत्येकाला माहीत आहे, तर ती फुलवात आपल्याला घ्यायची आहे. तर तुम्हाला ही फुलवात कुठल्याही दुकानामध्ये, पूजाच्या साहित्याच्या दुकानामध्ये साहित्याच्या दुकानामध्ये आपल्याला ही सहज फुलवात जी आहे तर ती मिळून जाईल. तर ही फुलवात आपल्याला एका एका निरंजनामध्ये ठेवायची आहे. फक्त ही फुलवात तेलामध्ये किंवा इतर कोणताही तुम्ही देवाला तेल वापरता त्यामध्ये न ठेवता आपल्याला तुपामध्ये बुडवून घेऊन ती आपल्याला निरंजनामध्ये ठेवायची आहे. तर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, हे बारा फुलवाती आपल्याला घ्यायच्या आहे. दिव्यात हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचं आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर एक वेळा श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र जो आहे तर तो विष्णू गायत्री मंत्रास तुम्हाला सोळा वेळा पठण करायचं आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र तुम्हाला सोळा वेळा म्हणायचा आहे. सोळा वेळा कुबेर मंत्र आणि सोळा वेळा नवर नवरत्न मंत्र तुम्हाला म्हणायचं आहे. आणि शेवटी एक नारळ श्री स्वामी समर्थ, एक माळ आपल्याला श्री स्वामी समर्थांचा जप करून घ्यायचे आहे. म्हणजे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ एक माळ जप आपल्याला करायचे आहे. तुम्हाला जप करायचा आहे. या सगळ्या झाल्यानंतर वीस मिनिटं आपल्याला या सेवेसाठी लागतात, तर ही सेवा आपल्याला करून घ्यायची आहे. आता पहिल्या दिवशी तुम्ही एक फुलवात घेतल्यानंतर तुम्हाला ही सेवा करायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला दोन फुलवाती घ्यायच्या आहे आणि त्या तुपामध्ये भिजवायच्या आहे आणि दोन वाती तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहे आणि जी सेवा तुम्हाला सांगितली आहे तर ती सेवा तुम्हाला करायची आहे. पुढ पुढच्या दिवशी तुम्हाला तीन फुलवाती घ्यायच्या आहे आणि सांगितल्याप्रमाणे त्या तीन वात्या तुम्हाला तुपामध्ये भिजवून घ्यायच्या, दिव्यामध्ये तुम्हाला ठेवायच्या आहे आणि ही सेवा करायची आहे. एकूण तुम्हाला पहिल्या दिवसापासून ते बाराव्या दिवसापर्यंत तुम्हाला अशा प-, पहिल्या दिवशी एक फुलवात, दुसऱ्या दिवशी दोन फुलवाती, तिसऱ्या दिवशी तीन फुलवाती, चौथ्या दिवशी चार फुलवाती, बाराव्या दिवशी बारा फुलवाती तुम्हाला घेऊन ही सेवा करायची आहे. ही क-, सेवा करायची आहे. तर आता तेराव्या दिवशी तुम्हाला पुन्हा बारा फुलवाती तुपामध्ये भिजवून आहे तर त्या प्रज्वलित करायच्या आहे आणि जी सेवा सांगितली आहे तर ती सेवा तुम्हाला करायची आहे. चौदाव्या दिवशी तुम्हाला अकरा फुलवाती घ्यायच्या आहे. पंधराव्या दिवशी तुम्हाला दहा फुलवाती घ्यायच्या आहे आणि सोळाव्या दिवशी तुम्हाला नऊ फुलवाती आणि तुम्हाला चौदाव्या दिवशी तुम्हाला एक फुलवात घ्यायची आहे. म्हणजेच आपल्याला चढता क्रम घ्यायचा आहे आणि बारा फुलवातींपर्यंत आणि तेराव्या दिवसापासून तुम्हाला पुन्हा उतरता क्रम घ्यायचा आहे एक फुलवातीपर्यंत. अशी ही एकवीस दिवसांची सेवा जी आहे तर ती अत्यंत प्रभावी सेवा तुम्हाला करायची आहे. आणि तुम्हाला ही सेवा केल्यानंतर जर तुम्हाला मासिक धर्म आला असेल तर सूतक आला असेल तर अशा वेळी हे दिवस तुम्हाला सोडून द्यायचे आहे आणि पुन्हा ही सेवा तुम्हाला सुरू करून घ्यायची आहे. ही सेवा तुम्हाला काही अडचणी आल्यानंतर पुन्हा पहिल्यापासून क-, करायची नाही, तर जिथपर्यंत आपले दिवस झालेले आहे चौथ्या दिवसापासून ही सेवा करायची आहे. पाचव्या दिवशी आली असेल तर त्या दिवशीपासून मासिक धर्म चार दिवस सोडून तुम्हाला पुन्हा सहाव्या दिवसापासून किंवा पाचव्या दिवसापासून तुम्ही ही सेवा करायची आहे आणि चार दिवस ही सेवा बंद ठेवून मग तुम्ही क्रमानुसार करायची आहे. तर अशा प्रकारे हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर असा बारा फुलवतींचा अत्यंत प्रभावशाली उपाय जो आहे तर तुम्ही करायचा आहे. गुरुपुष्यामृत योगावरती तर त्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि हा सं-, संकल्प केल्यानंतर तुम्ही ही सेवा करायची आहे. संकल्प करताना म्हणजेच काय तर मनो मनोमन आपण एक इच्छा जी आहे तर ती पूर्ण होण्यासाठी आपण ही सेवा करणार आहोत. ही इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करत आहात असा संकल्प करायचा आणि यानंतर या सेवेला सुरुवात करायची आहे. फक्त चोवीस दिवस तुम्ही अगदी भक्तिभावाने श्रद्धेने ही सेवा जर केली शंभर टक्के तुमच्या आयुष्यातील सोनं होईल आणि तुमच्या मनात किती कठीणातील कठीण इच्छा जी आहे तर ती पूर्ण व्हायला मदत होईल. आता प्रत्येक दिवशी जेव्हा आपण ही फुलवातीची जाळणार आहात तेव्हा फुलवातीचा जो काही भाग शिल्लक राहिलेला असेल तो तो एका डब्यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. आणि जेव्हा चोवीसव्या दिवशी तुम्ही ही सगळी सेवा पूर्ण होईल तेव्हा आपल्याला अर्ध फुलवाती असणार आहे, तर त्या एका पंतीमध्ये घेऊन आपल्याला त्यामध्ये भीमसेन कापूरच्या वड्या टाकून हा सर्व धूर आपल्याला घरभर फिरवायचा आहे. तर असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्ही करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला फक्त ज्या दिवशी गुरुपुष्यामृत योग येतो म्हणजे गुरुवारी, त्या दिवसापासून हा उपाय आपल्याला सुरू करायचा आहे. नक्कीच तुम्ही हा उपाय करून बघा, तुमची सर्व इच्छा पूर्ण होईल. स्वतःचं घर, गाडी, संपत्ती, पैसा, जे काही तुमची इच्छा आहे ती इच्छा पूर्ण व्हायला मदत होईल. त्यासाठी आपल्याला गुरुपुष्यामृत योगावरती हा एक उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तर ही सेवा स्त्री पुरुष ज्यांचा विवाह होत नाही त्यांनी कुणी केला तरी चालेल. अशा प्रकारे तुम्ही हा गुरुवारी येणाऱ्या गुरुपुष्यामृत योगावरती चोवीस तारखेला हा उपाय नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.